नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रागाच्या भरात आता मीरा सत्याला सोडून तिथनं निघालेली असते. सत्या मात्र वेड्यासारखं मीराला शोधत असतो. सगळीकडे तो मोबाईलमध्ये मीराचा फोटो दाखवून आजूबाजूला मीराची चौकशी करत असतो, पण मात्र मीराचं काही पत्ता त्याला लागत नसल्याने तो खूपच घाबरलेला असतो. त्यामुळे गाडी चालवत असतानाच आजूबाजूला मीराला शोधत असताना सत्याच्या लक्षात येतं की धूमकेतूला मी एक फोन करून बघतो असे म्हणून तो आता इथे धूमकेतूला फोन लावू लागतो. पण मीरा काही फोन उचलायला तयारच नसते. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, काय करू मी आता, धूमकेतू फोन पण उचलत नाही, मी बापाला फोन करून बघू का असे म्हणून सत्य आता सुधाकर भाऊंना फोन लावतो. तर आता सुधाकर भाऊ फोन उचलतात आणि म्हणू लागतात, अरे सत्यजित बोल ना, काय काम होतं? तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बाप तुझ्याकडे काम नव्हतं म्हणजे तू घरी येस ना, धूमकेतू घरी आली की बघ बरं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित पण मी घरी नाही आणि का रे, कुठे गेली मीरा, का विचारतोय तू हे सगळं? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, काय नाही बाप, मी तुला नंतर सगळं सांगेन, करू का बंद असे म्हणून फोन ठेवतो. त्याच वेळेस आता लगेच इथे सत्या रवीला फोन लावतो, कारण रव्या जर घरी असला तर त्याला नक्कीच धूमकेतू घरी आली की नाही हे सांगता येईल असे म्हणून आता इथे लगेच सत्यजित रवीला फोन लावतो आणि रवीला विचारू लागतो, धूमकेतू आली का घरी? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अरे दादा मी आत्ताच घरातून निघालोय, पण मीरा वहिनी काही मला घरी दिसली नाही, कदाचित मी इकडे आल्यानंतर आली असेल तर सांगता येणार नाही, पण दादा काय झालंय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कुठे काय, काहीच झालेलं नाहीये, चल ठेवतो फोन असे म्हणून आता इथे सत्या फोन बंद करतो. रवी मात्र विचार करू लागतो, सत्यदादाने का फोन केला असेल, का मीरा वहिनीबद्दल विचारत असेल? तर इकडे मीरा आता आपल्या आईकडे म्हणजे त्यांच्या दुकानाकडे आलेली असते. मीराची आई मात्र रडत असते, ती खूपच उदास असते. त्याच वेळेस आता मीरा लांबूनच आपल्या आई आणि बहिणीकडे बघू लागते. तेव्हा लगेच तिची आई बहीण खूप नाराज असतात. त्या मीराच्या टेन्शनमुळे खरंच खूप उदास झालेले असतात. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही मी आई आणि मधूकडे नाही जाऊ शकत. तिला आता तिच्या दादांचे काही बोल आठवतात. तिचे दादा नेहमी म्हणायचे, मीरा एकदा का तुझं लग्न झालं की तुला तुझ्या सासरीच राहायचंय. तेव्हा मीरा म्हणायची की नाही दादा, मला लग्नच करायचं नाहीये, मला तुम्हाला सोडून कुठेही जायचं नाहीये. तेव्हा तिचे दादा म्हणू लागतात, नाही एकदा लग्न झालं की मुलीचं घर म्हणजे हे तिचं सासरच असतं. आणि त्यानंतर आता निरूपा लग्न झाल्यानंतर सत्यजित आणि मीराला कसं घरातनं बाहेर काढत असते हे सगळे काही क्षण आठवत असतात. आणि तिचा मुलगा पंकजही मीरामुळेच लग्नातून पळून गेला हे सगळे काही बोल इथे मीराला आठवत असताना तिला सत्यजितचं बोलणं आठवतं की सत्या म्हणालेला असतो, तू माझी बायको कधीही होऊ शकत नाही, खरं तर मला तुझ्याशी लग्नच करायचं नव्हतं. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता मीराला लगेच आठवू लागतं की एकदा असं सत्याचं आणि तिचं भांडण झाल्यानंतर ती घर सोडून इकडे आपल्या आईच्या घरी आलेली असते. तेव्हा तिची आई म्हणाली असते, हे बघ मीरा, तुला कितीही त्रास होऊ दे पण तुला आता तुझ्या सासरीच राहायचंय, तुला या घरात जागा नाहीये. तेव्हा तिला मीरा म्हणू लागते, मग ठीक आहे, मी दुसरीकडे कुठेतरी जाईन. तेव्हा तिची आई म्हणू लागते, हो तू कुठेही जा पण या घरात तुला आता जागा मिळणार नाही. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, म्हणजे आता माझं या घरात माझं स्वतःचं असं काहीच उरलं नाही, त्यामुळे मी या घरात नाही जाऊ शकत आणि माझ्यामुळे माझ्या आईला मधूला त्रास व्हायला मला बिलकुल चालणार नाही, म्हणून मला इथे नाही जाता येणार. आणि अजून तर मधूचं लगीन व्हायचं आहे आणि त्यात आजूबाजूचे लोक सगळे आईला आणि मधूला राजला नावं ठेवतील, म्हणतील की लग्न करूनही यांची मुलगी इकडेच राहते. नाही नाही नाही, मी अजून माझ्यामुळे यांना त्रास नाही देऊ शकत आणि तसंही मला माझ्या सासरी राहून माझ्या माहेरची जबाबदारी घ्यायची, उलट मला माझ्या सासरी राहून यांचा सांभाळ करायचा आहे आणि हे मी काय करते? नाही नाही नाही, मी चुकते, मला काही झालं तरी माझ्या सासरी जावंच लागेल, तेच आता माझं घर आहे, मला तिथेच राहावं लागेल. मग त्यासाठी मला यांची साथ असो किंवा नसो, यांची साथ नसली तरी मला त्या घरातच राहावं लागेल, असे आता मीरा इथे विचार करत असते. तिची आई मात्र आपले डोळे पुसत असते आणि गिरायकांना फुलं देत असते. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं, त्यामुळे मीरा लगेच तडक तिथनं आपल्या घरी निघालेली असते. त्याच वेळेस इकडे आता त्या मीराला शोधत शोधत इकडे सोसायटीत घरी आलेला असतो. त्याच वेळेस सोसायटीत बाहेर गाडी लावत असताना सत्याला मीरा दिसू लागते. मीरा घरी आलेली असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, मी आता उगाच टेन्शन घेत बसलो, धूमकेतू तर घरी आली, बरं झालं धूमकेतू तू घरी आली, असे म्हणून सत्य आता धूमकेतूकडे जाणार, तेच त्याला त्याच्या मित्राचा कॉल येतो. सत्या आता आपला फोन उचलतो. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, ए सत्या दादा, मला अर्जंट भाडे, माझी गाडी बिघडली रे, तू लवकरात लवकर येऊन तेवढी ठीक करून देणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ भावा, मी आत्ता नाही येऊ शकत, मला ना जरा आत्ता महत्त्वाचं काम आहे. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे असं नको ना करू सत्या दादा, इकडे बघ ना, हे पॅसेंजर ऐकायला तयार नाही, त्यांना खरंच जायचं आहे, थोड्या वेळाचं काम आहे, तू ये ना दोन मिनटं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे बरं मी येतो, असे म्हणून आता सत्या लगेच गाडी फिरवतो आणि तिथनं निघालेला असतो. तर इकडे निरूपा आणि देविका दोघेही शॉपिंगला निघालेले असतात. तेव्हा निरूपा आता देविकाला आवाज देत असते आणि म्हणू लागते, अगं देविका चल की पटकन, आवरलं की नाही तुझं? त्याच वेळेस देविका आता सुंदर असा ड्रेस घालून येते आणि म्हणू लागते, आई मी कशी दिसते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं कोण म्हणालं तू वाईट आहे दिसायला म्हणून, तू एकदम छान आहे दिसायला आणि खूप भारी दिसते. पण देविका कसं आहे ना, श्रीमंताच्या पोरींना ना शॉपिंगची रोजची सवय असते गं, त्यांच्या पाकिटामध्ये असे गड्डेच्या गड्डे पैसे असतात आणि मग त्या कितीही हवे तेवढी शॉपिंग करू शकतात. पण इथे तू लग्न करून आली तेव्हापासून तू पहिल्यांदा शॉपिंगला चालली ना, खरंच मला वाईट वाटतंय गं. त्याच वेळेस आता लगेच इथे देविका म्हणू लागते, आई तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, अहो काही नाही, मला ना एवढी शॉपिंग करायची हौसही नाही, तुम्ही म्हणाल ना थोडी शॉपिंग करू शकतो आपण. तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं कसं, अगं एखाद्या बाईला कितीही त्रास होत असला ना तरीही तिच्या कानात हळूच जाऊन जर म्हणलं ना शॉपिंग करायला जायचं का, तर लगेच तिची कळी खुलते आणि ती खूप खुश होते. हा. त्यामुळे चल आज आपण ना मस्त शॉपिंग करूया. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, चल चल आपल्याला उशीर होता कामा नये असे म्हणून दोघेही निघालेले असतानाच दरवाजातून मीरा आलेली असते. आता मीरा संपूर्ण भिजलेली असते, तिच्या अंगाला चिखल वगैरेही लागलेला असतो. तेव्हा निरूपा आणि देविका तिच्याकडेच बघू लागतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं देविका ही काय कुठे तलावात पोहून वगैरे आली की काय? का तिच्या जोडीदाराबरोबर हातात हात घालून पावसात कुठे नाचायला गेली होती? कुठे गेली असेल ही? तेव्हा मीरा मात्र शांत उभी असते, ती रडत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका कसं आहे ना, एखाद्याचे पंख किती छाटण्याचा प्रयत्न केला, दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला ना तरी ते फडफड करतात आणि उडण्याचा प्रयत्नच करतात. पण त्यांना हे कळत नाही त्यांच्या पिसाऱ्याचा नंतर पसारा होतो ते. आता मात्र इथे देविका आणि निरूपा दोघीही हसू लागतात. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, सॉरी हा, सॉरी मीरा, मी तुला नाही हसले, पण आई तुम्ही काय भारी बोलता ना, खरंच एकदम भारी बोलता येतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं देविका घरची सून जर अशी बाहेर भटकत असली ना तर तिला असंच बोलावं लागतं, तिचे असेच पंख छाटावे लागतात, म्हणून मी बोल लावते. आता बघ ना कुठे कुठे हिंडून आली, काय काय करून आली सांगता येत नाही, पण अशा भिजलेल्या अवस्थेत घरी यायला हिला लाज नाही वाटत का? असं कोणी घरी येतं का या अशा अवस्थेत? कशाला कुठे जावं हिंडायला, घरची कामं करायची ना. मीरा मात्र गप्प असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघ आम्ही शॉपिंगला चाललोय, तोपर्यंत लवकरात लवकर तू सगळा काही स्वयंपाक करून घ्यायचा आहे, नीट लक्षात ठेव. तेव्हा लगेच आता इथे देविका म्हणू लागते, आणि मीरा तुला जर वेळ मिळाला तर माझ्या रूममधलं ना फर्निचर बाजूला करून झाडून घेशील का? आणि पंख्याला तर खूप धूळ झाली, तेवढं करशील ना काम? आई मी सांगू शकते ना हिला, असे देविका म्हणत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांगू शकते म्हणजे सांगायचं, तिला दुसरं काय काम आहे, ती याच कामासाठी आलेली ना, त्यामुळे ना तुला जे काही सांगायचं असेल ना ते हिला सांगत जा. आणि देविका तुला आज काय खावंसं वाटतं? तेव्हा देविका म्हणू लागते, आई मला मला ना आज गोड खावंसं वाटतंय. ए मीरा तू ना बासुंदी करशील का गं, करशील ना माझ्यासाठी बासुंदी? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, करशील ना म्हणजे करणारच. ए मीरा, देविकाने सांगितलेली सगळी कामं झाली पाहिजे, आम्ही शॉपिंग करून येतो, जा आतमध्ये. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेस आता ती आपल्या गुडघ्यांना हात लावू लागते, तिचे गुडघे खूप दुखत असतात. तरी ते निरूपा आणि देविका शॉपिंगला निघाले असतात. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, आई पण नवऱ्याच्या शॉपिंगमध्ये म्हणजे त्याच्या पगारातनं आपण जी शॉपिंग करतो ना त्यात खूप मजा असते ना. आता पंकजचा पगार झाला की मी पंकजबरोबर शॉपिंगला जाणार आहे. निरूपाला तर धक्काच बसतो. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, त्याचा कसला आलाय पगार, तिकडे नोकरी नाही आहे, त्याची नोकरी गेली, दिवसभर उन्हात वनवन भटकत असतो, आताही बसला असेल कुठेतरी बागेमध्ये, काय करणार, बिचाऱ्याचं खूप अवघड झालं असे म्हणून दोघीही आता इकडे शॉपिंगसाठी निघालेले असतात. आता मात्र इथे मीराला खूपच त्रास होत असतो. तर इकडे सत्या आता गाडी ठीक करण्यासाठी आपल्या मित्राकडे आलेला असतो. पण मात्र त्याचं लक्ष सारखं धूमकेतूच्या बोलण्यावरती, धूमकेतूला किती त्रास झाला याकडेच लागत असतं. त्यामुळे ना त्याला काही सुधरतच नाही, गाडी ठीकच होत नसते. तेव्हा त्याचा मित्र त्याच्याजवळ येतो आणि म्हणू लागतो, सत्यादा काय झाले तुला, कसला त्रास होतोय का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही नाही कुठे काही काहीच नाही. त्याच वेळेस त्याचा मित्र आता चहावाल्याला बोलवतो आणि म्हणू लागतो, अरे सत्यादा चहा घे ना. सत्या आता चहाचा कप हातात घेतो, त्याच्या हाताला खूप चटका बसतो, तो जोरात ओरडतो आणि तो कप खाली ठेवतो. त्याच वेळेस त्याला आठवतं की मागच्या वेळेस सत्या आणि मीरा दोघेही चहाच्या टपरीवरती चहा पिण्यासाठी गेलेले असताना सत्याला असाच चटका बसेल म्हणून मीराने तिच्या पदरात सत्याला चहाचा कप धरून दिलेला असतो. तेव्हा सत्या लगेच मनाशीच हसू लागतो. त्याच वेळेस त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे सत्यादा तू असा डोक्यावर पडल्यासारखं का वागतोय, काय झालंय तुला? अरे मध्येच हसतो काय, मध्येच हरवतो काय, शांत होतो काय, नेमकं चालू आहे काय तुझं, नेमकं झालंय काय मला सांगशील का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते काय बी असू दे, पण मला धूमकेतू माझ्या आयुष्यात पाहिजे रे, पण काय करावं ना काही सुचतच नाही. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचंय तुला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे आता बघ ना, आपल्याकडनं जर काही चूक झाली असेल तर काय करायचं? तेव्हा सत्याचा मित्र म्हणू लागतो, अरे आपल्याकडनं जर एखादी चूक झाली असेल आणि आपल्याला नवीन सुरुवात करायची असेल ना तर ती चूक आपली मान्य करून घ्यायची, माफी मागायची आणि नवीन सुरुवात करायची. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे समजा ठीक आहे रे, पण समोरच्याने जरी चूक केलेली असली तर मग काय करायचं? तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, मग काय करायचं ते मला नाही सांगता येणार बाबा, पण स्वतःची चूक कबूल करू शकतो आपण. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हेच तर कळत नाहीये ना मला, काय करावं काही समजत नाहीये, पण काय बी म्हण, मला माझ्या आयुष्यात धूमकेतू हवी रे, खरंच माझं आयुष्य तिच्याशिवाय खूप काही नाहीये, मला हवी माझी धूमकेतू. आता मात्र सत्याचा मित्र सत्याकडे बघू लागतो. तर इकडे निरूपाने सांगितल्याप्रमाणे इथे किचनमध्ये आता मीरा स्वयंपाकाला लागलेली असते. पण मात्र मीराची तब्येत काही ठीक नसते. सकाळी गुडघ्यावरती प्रदक्षिणा मारल्यामुळे तिला ना ताप आल्यासारखं झालेलं असतं. त्याच वेळेस मधू आता तिला फोन करते आणि म्हणू लागते, ताई तू ठीक आहेस ना? तेव्हा मीरा म्हणत असते, हो हो मधू मी ठीक आहे. पण मात्र लगेच इथे मधू म्हणू लागते, अगं ताई पण तुझा आवाज व्यवस्थित येत नाहीये, तुला बरं वाटतंय ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं हो मी बरी आहे आणि मी स्वयंपाक करते, मी तुला नंतर फोन करेल असे म्हणून मीरा आता मधूचा फोन ठेवते. त्याच वेळेस आता इथे मीरा इथे वरमभात लावत असते आणि कणिक मळत असतानाच तिला खूप चक्कर आल्यासारखं होऊ लागतं. ती खाली पडणार तेच मीरा आता स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात आता ती मळलेलं कणिक तिथेच झाकून ठेवत आता आतमध्ये रूममध्ये जाऊन झोपते, कारण तिला खूपच थंडी ताप आलेला असतो, त्रास होत असतो. त्याच वेळेस इकडे आता निरूपा आणि देविका दोघेही शॉपिंगवरून आलेले असतात. आता मात्र दरवाजातनं आतमध्ये येताच निरूपा आता मीराला जोरजोरात आवाज देऊ लागते आणि म्हणू लागते, ए फुलवाली पटकन पाणी घेऊन ये. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई तुम्ही काय मस्त शॉपिंग करता ना, किती भाव कमी करता घासाघीस करून.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं आमचं असंच असतं, पण तुमच्यासारख्या श्रीमंत पोरींचं असं नसतं. बघ, पैसे मागितले की लगेच तेवढे देऊन टाकायचे आणि शॉपिंग करून टाकायची, त्यांना पैशाचे काही हेच नसतं ना तसं, म्हणून तुला ना सवयच नसेल या सगळ्याची. तेव्हा देविका मात्र निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पण घासाघीस करून शॉपिंग करण्यात खूप मजा येते, त्यामुळे इथून पुढे तुला जेव्हा काही शॉपिंग करायची असेल ना तेव्हा तू मला घेऊन जात जा, म्हणजे मी तुझे निम्मे पैसे वाचवील आणि त्या पैशातून तुला पार्लरचं सामानही घेता येईल. तेव्हा निरूपा लगेच आता हसू लागते आणि देविकाही खूप खुश होते आणि म्हणू लागते, हो आई नक्की मी असंच करेल, मी तुम्हाला घेऊन जाईल. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, चल या फुलवालीचा स्वयंपाक झाला असेल, आता पंकजही जेवायला येईल, तू फ्रेश होऊ नये. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, काय पंकज घरी कसा येईल आई, अहो तो ऑफिसला गेलाय ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे ते त्याला सुट्टी असते ना दुपारची, मग मीच म्हटलं की सुट्टी झाली की जेवायला ये, बाहेरचं खाऊ नको, त्रास होईल ना, आणि सुट्टी भरपूर वेळ असते ना म्हणून बोलावले मी. तेव्हा देविका म्हणू लागते, असं आहे का, बरं ठीक आहे चालेल, मी फ्रेश होऊन येते, असे म्हणून ती आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस इथे आता निरूपा म्हणू लागते, बघते त्या फुलवालीकडे, किती वेळचं पाणी सांगितलंय, अजून कशी पाणी घेऊन आली नाही, असे म्हणून निरूपा आता धावतच इकडे किचनमध्ये आलेली असते. आता किचनमध्ये येऊन बघते तर कणिक मळलेलं तसंच असतं, वरण भातही शिजलेला फक्त कुकरमध्ये तसाच असतो, त्याला फोडणी दिलेली नसते, काही स्वयंपाक झालेला नसतो. तेव्हा निरूपा खूपच रागावते आणि म्हणू लागते, या फुलवालीला एवढं सांगू नाही, तिने माझं ऐकलं नाही, तिने स्वयंपाक केलाच नाही अजून, आता मी हिला सोडणार नाही, असे म्हणून धावतच इकडे निरूपा आता मीराच्या रूमकडे निघालेली असते. आता मात्र मीराची रूम उघडून बघताच इथे निरूपा बघते तर मीरा कॉटवरती झोपलेली असते. निरूपाला खूपच राग येतो, ती जोरात दिशी आता इथे मीराजवळ येते आणि तिचा हात धरून तिला ओढतच बाहेर घेऊन आलेली असते. पण मात्र मीराला खूपच त्रास जातो होत असतो, तिला ताप आलेले असते. त्याच वेळेस आता इथे निरूपा लगेच मीराला किचनमध्ये ढकलते आणि म्हणू लागते, फक्त अर्धा तास आहे तुझ्याकडे, अर्ध्या तासात सगळा स्वयंपाक तयार होऊन आम्हाला जेवायला आलं पाहिजे, नाहीतर बघ तुझी काही खैर नाही. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता मीराने अशा अवस्थेतही स्वयंपाकाला सुरुवात केलेली असते. पंकज, निरूपा, देविका तिघेही ते जेवणासाठी टेबलवरती बसतात आणि जेवू लागतात. त्याच वेळेस सत्या येतो. आता सत्या बघतो तर धूमकेतू इथे तापाने फणफणलेली असते. तेव्हा सत्या निरूपा आणि पंकज जवळ येतो आणि म्हणू लागतो, वाह काय मस्त जेवणं चालू आहे ना तुमची, अरे वा खरंच एखादं तापाने तिकडे फणफण करतंय, त्याच्याकडनं स्वयंपाक करून घेऊन खाण्याला तुम्हाला लाज नाही वाटत का काही? अरे मुळात तुमच्याकडनं काही अपेक्षा ठेवायचीच कशाला, तुम्ही माणसं नाही राक्षस आहात, राक्षस, राक्षसालाही लाजवाल असे कृत्य करताय तुम्ही. अरे तुमच्याकडून माणुसकीची अपेक्षा ठेवणंच चुकीचं आहे. पण मात्र सत्या आता धूमकेतूची कशी काळजी घेणार आणि तिची साथ कशी देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.